तर महाराष्ट्रीयनमध्ये आमच्याकडे स्पेशल शेवभाजी, झिरका म्हणजे शेंगदाण्याची भाजी येते, ती इथली फार फेमस आहे, तर ती तुम्ही इथे येऊन ट्राय करू शकता.
दुपारी जेवणामध्ये महाराष्ट्रीयन आयटम पण आहेत. महाराष्ट्रीयन आयटममध्ये भरली वांगी, पातोड्याची आमटी आहे. आता सीझन वाईज जर गेलं तर आमरस थाळीसुद्धा आमची खूप जास्त चालते.
नमस्कार, माझं नाव वत्सल पवार, मी हॉटेल ग्रँड प्रभूचा संचालक. तर आता आपण इथे बघू शकता, हे आमचं हॉटेल आहे ग्रँड प्रभू. हे मुंगशाला मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक 3वर आहे. हे मालेगावपासनं फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. तर यात आमच्याकडे Maharashtrian, South Indian, Chinese, continental सर्व प्रकारच्या डिशेस आमच्याकडे अवेलेबल आहेत. तर आता तुम्ही जर महाराष्ट्रीयन म्हणणार तर महाराष्ट्रीयनमध्ये आमच्याकडे स्पेशल शेवभाजी, नाशिक स्पेशल झिरकं, झिरकं म्हणजे शेंगदाण्याची भाजी येते, ती इथली फार फेमस आहे, तर ती तुम्ही इथे येऊन ट्राय करू शकता. त्यानंतर आपल्याकडे भरली वांगी, पाटोड्यांची आमटी पण आहे, चवतीची फार छान आहे, तर तिचाही तुम्ही आस्वाद घेऊ शकता.
भरली वांगी घेऊ शकता, पातोड्याची आमटी घेऊ शकता.
कॉन्टिनेंटलच्या बऱ्याच डिशेस आहेत, साऊथ इंडियनच्या बऱ्याच डिशेस आहेत. साऊथ इंडियनमध्ये मेदूवडा, त्यानंतर इडली हे आमचे खूप चालणारे पदार्थ आहेत.
सकाळी 7 वाजताच आमचा नाश्ता चालू होतो. नाश्त्यामध्ये मिसळपाव खूप जास्त फेमस आहे आमचं आणि मिसळपाव खूप चांगलं बनतं सुद्धा आमच्याकडे आणि खूप प्युअर बनतं. मटकीची जी उसळ असते तर ती मटकीची उसळ म्हणजेच मिसळपाव पुणे, मुंबई इथले बरेच लोक येतात. रस्त्याने जात असताना म्हणजे त्यांच्या एकदम खास पसंतीला उतरलेली आमची मिसळपाव आहे. तर मिसळपावसोबतच बरेच साऊथ इंडियन डिशेस पण आहेत. फॉर एक्झाम्पल जर बघायला घेतलं आपण तर मसाला डोसा आहे. उत्तप्पाची खूप जास्त रेंज आहे आपल्याकडे. चीज गार्लिक उत्तप्पा आहे, बऱ्याच प्रकारचे असे उत्तप्पा आहेत. मसाला डोसा पण खूप जास्त फेमस आहे आमचा आणि तो पण प्रॉपर पद्धतीने बनवला जातो. त्याच्यासोबत असणाऱ्या चटण्या, त्याच्यासोबत असणारं सांबर, हे सगळं काही एकदम प्रॉपर बनतं.
उत्तम दर्जेदार क्वालिटीचं.
विशिष्ट त्याच्या चवीनुसारच बनतं. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला जात नाही किंवा कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट मारला जात नाही. जर एखाद्या गोष्टीला वेळ लागत असेल तर आम्ही पूर्ण वेळ घेतो, पण त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड आम्ही करत नाही. त्याच्यामुळे जी आमची क्वालिटी आहे ती आजपर्यंत मेंटेन आहे. तुम्ही पहिल्या दिवशी आलेला जो ग्राहक आहे आमचा, पहिल्या दिवशी आलेला आणि आज पण आलेला तुम्ही बघतायत, तर त्यांना सगळ्यांना विचारा की कुठल्याही प्रकारची तडजोड आजपर्यंत झालेली नाही आहे. पहिल्या दिवशी पण तेच खाऊ घालत होतो आणि आज पण तेच खाऊ घालतोय. दुपारी जेवणामध्ये महाराष्ट्रीयन आयटम पण आहेत. महाराष्ट्रीयन आयटममध्ये भरली वांगी, पातोड्याची आमटी आहे. आता सीझन वाईज जर गेलं तर आमरस थाळीसुद्धा आमची खूप जास्त चालते. आमरस थाळी पण प्रॉपर पद्धतीने बनवली जाते. त्याच्यामध्ये पुरणपोळी आहे, म्हणजे खापरेचा मांडा म्हणतात बरेच लोक. पुरणपोळी, रसई आमटी, इंद्रायणी राईस, आमरस, पापड, कुरडई या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. ती पण थाळी एकदम प्रॉपर आहे. महाराष्ट्रीयन मेनूमध्ये सगळ्यात जास्त चालणारी आमरस थाळी आहे सीझन वाईज जर पाहायला गेलं तर. एरवी पातोड्याची आमटी, भरली वांगी चालत असतात. परत काळा मसाल्याची शेवभाजी ती पण महाराष्ट्रीयन मेनूमध्ये खूप जास्त लोकांना आवडते. दूध शेवभाजी. तसेच जर पुढे चालून आपण संध्याकाळच्या जर जेवणाचा विचार केला तर संध्याकाळच्या जेवणामध्ये नॉर्थ इंडियन डिशेस खूप जास्त चालतात. एरवी लोक संध्याकाळी कोणी महाराष्ट्रीयन पदार्थ जास्त नाही खात, तर ते नॉर्थ इंडियन पदार्थ जास्त खातात. त्याच्यात जर स्टार्टर बघायला गेलं तर स्टार्टरमध्ये रुमाली खाकरा आमचा पण खूप चांगला बनतो, खूप मोठा आणि खूप चांगला बनतो. प्रॉपर पद्धतीने त्याच्या त्याच्या पद्धतीनेच बनवला जातो, त्याच्यामुळे त्याची चवसुद्धा त्याच हिशोबाने आहे. त्याच्यात पण कुठल्या प्रकारची तडजोड आम्ही करत नाही. डेझर्टमध्ये मँगो मस्तानी सध्या खूप जास्त फेमस होते. खूप म्हणजे खूप जास्त, सगळ्यात जास्त सेलिंग आयटम आमचा मँगो मस्तानी आहे. तर मँगो मस्तानीसुद्धा आम्ही प्रॉपर हापूस आंब्यापासूनच बनवला जातो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड केली जात नाही. सगळ्यात जास्त विकला जाणारा पदार्थ म्हणजे आमचा मँगो मस्तानी आहे. त्याची क्वांटिटी, त्याची क्वालिटी या सगळ्या गोष्टींचा आम्ही प्रॉपर विचार करतो आणि त्याच हिशोबाने बनवतो आणि त्याच हिशोबाने ग्राहकांनासुद्धा देतो. तर तुम्हाला मँगो मस्तानी, महाराष्ट्रीयन डिशेस आता जे काही मी सांगितलं एवढं सगळ्यांची जर चव घ्यायची असेल तर तुम्ही NH 3 highway, Mumbai Agra national highway जो आहे, मालेगावच्या अलीकडे 8 किलोमीटर मुंगसे गावासमोरच आपला हॉटेल ग्रॅंड प्रभू आहे. एकदा तुम्ही या आणि अवश्य भेट द्या, या सगळ्या गोष्टींची चव घ्या आणि मी बोलतोय ते खरं आहे का नाही एकदा बघा, धन्यवाद.
तपासून बघा.